ahilyanagar जिल्ह्यालाही मागील दोन दिवसांपासून जोरदार पावसानं झोडपून काढलंय. त्यातल्या त्यात shevgaon आणि pathardi तालुक्याला जोरदार पावसाचा फटका बसलाय.
घरं आहेत तर त्याच्यामध्ये पाणी शिरल्याची घटना जी आहे तर ती घडलेली आहे.
मात्र काल मध्यरात्रीपासून pathardi तालुक्यातील काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं असून त्यामुळे ओढून नाल्या ओढ्या नाल्याची पातळी खाली गेलेली आहे.
काल रात्रीपासून मध्ये या संपूर्ण परिस्थितीवरती प्रशासनाचं लक्ष असून ahilyanagar महानगरपालिकेच्या दोन रेस्क्यू टीम
मात्र shevgaon तालुक्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू असताना तिथे मात्र अजूनही नाले तुडुंब भरून वाहत आहेत. आज नेमकी काय परिस्थिती आहे आपल्याला जाणून घ्यायचंय. आपल्या अहिल्यानगरचे प्रतिनिधी सुनील भोंगळ आपल्यासोबत जोडले गेलेत. सुनील, पाऊस कमी झालाय का? आज नेमकी काय स्थिती आहे?
पाहायला मिळत आहे. या नदीच्या काठची जी घरं आहेत तर
निश्चितच आपण जर बघितलं तर मागच्या दोन दिवसांपासून ahilyanagar जिल्ह्याला चांगल्याच पावसानं जे आहे तर ते झोडपलेलं आहे. त्यातल्या त्यात आपण जर बघितलं तर pathardi असेल, shevgaon असेल या तालुक्यांना पावसाचा मोठा फटका जो आहे तर तो बसलेला होता. त्यातील आमराई ओढ्यावरून जो आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी जे आहे तर ते करंजी गावामध्ये शिरलेलं होतं. जवळपास पन्नास कुटुंबाला याचा फटका बसलेला होता. जवळपास दहा जनावरे जे आहेत तर ते या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. तर तीन ट्रॅक्टर, दोन दुचाकी असतील, त्याचबरोबर चार चारचाकी ज्या आहेत तर त्या या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. काल प्रचंड पाणी जे आहे तर ते या ओढ्यातून जे आहे तर ते सुरू होतं. आजची जर परिस्थिती बघितली तर आज काहीसा पाऊस हा pathardi तालुक्यामध्ये कमी झालेला आहे, त्यामुळे तिथलं पाणी जे आहे तर ते ओसरल्याचे चित्र आहे. दुसरीकडे shevgaonचा जर आपण विचार केला तर shevgaonमध्ये मात्र रात्रभर पाऊस सुरू होता, त्यामुळे नदी नाले जे आहेत तर ते ओसंडून वाहत आहेत. आज जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrishna vikhe patil हे नुकसानग्रस्त भागाची जे आहे तर ते पाहणी करणार आहे. सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या पाहणी दौऱ्याला सुरुवात होणार आहे, तर संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत ते shevgaon आणि pathardi या दोनही ठिकाणच्या नुकसानीची पाहणी जी आहे तर ते करणार आहे. एकूण जर बघितलं तर shevgaon आणि pathardi या दोनही तालुक्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या पावसाचा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर आज जर बघितलं तर हवामान विभागाच्या वतीनं yellow alert हा जारी करण्यात आलेला आहे, त्यामुळे जिल्ह्यामध्ये सर्वदूर आज देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. आज देखील सकाळपासूनच जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये रिमझिम पाऊस हा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
आजही पाऊस सुरू आहे, त्यामुळे सुनील अजूनही तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.